नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आणखी दोन मुख्य आरोपींना आज पुण्यातून पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींना आज कोर्टाने चौदा दिवसाची सी I D कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील आणखी आरोपी अजूनही फरार आहेत. या आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी पथके तयार केलेली आहेत. तर दुसरीकडे सरपंच santosh deshmukh यांच्या लोकशाहीची आरोपींना माहिती देणारा सिद्धार्थ सोनवणे यालाही पोलिसांनी कल्याणमधून ताब्यात घेतलं आहे. सी I D अधिकाऱ्यांसह एस आय टीनेही या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. दरम्यान आज कोर्टासमोर आरोपींना हजर केले. कोर्टात नेमकं काय घडलं याची सर्व माहिती आरोपींच्या वकिलांनी आज माध्यमांना दिली आहे. वकील म्हणाले, आरोपींना आता अठरा तारखेपर्यंत सी I D कोठडी सुनावली आहे. आरोपींकडून फरार आरोपीची माहिती घ्यायची आहे. बाकीच्या आरोपींच्या समोर बसवून पोलिसांना चौकशी करायची आहे. पोलिसांनी कोणते हत्यार वापरले याचं काही C P R P C R यादीत नमूद केलेले आहे. जर त्यांनी हत्यार वापरलेले नसेल तर त्यांना त्यांचा पी सी आर घेण्याचा अधिकार नाही. ही काही काल्पनिक घटना नाही, ही घटना प्रत्यक्ष घडली असं त्यांचं मत असेल तर त्यांनी डॉक्टरांचं मत घ्यायला पाहिजे. यात त्यांच्याकडून आरोपीला मारहाण झाली आहे. ती हत्यारे कोणकोणती असू शकतात? जर ती हत्यार जप्त केली आहेत त्या हत्याराशिवाय दुसरे कोणते हत्यार आहेत का, असं त्यांनी निष्पन्न करणे आवश्यक आहे, असंही वकील म्हणाले. टोळी गुन्हेगारीवर बोलताना वकील म्हणाले, हा गुन्हा तीनशे दोनचा आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. घोषणा केल्याप्रमाणे मोकाका लावावा तर संघटित गुन्हेगारी निष्पन्न होईल, असंही वकिलांनी सांगितलं. गुन्हेगारीचा आका कोण आहे या चर्चा बाहेर सध्या सुरू आहे. या आकाच्या आज कोर्टामध्येही चर्चा झाली. मेन आका कोण आहे या प्रश्नावर बोलताना वकील म्हणाले, आम्ही काय आका वगैरेचा संबंध नाही. विष्णू चाटे यांना अटक करून वीस दिवस झाले आहे. विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. वास्तविक पाहता हा किडनॅपिंगचा गुन्हा आहे. त्यांनी या आरोपींना यात घेणे आवश्यक होतं. यावरून तपास यंत्रणा किती गांभीर्याने प्रकरण हाताळते हे स्पष्ट दिसते, असंही वकील म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.